एका महिलेच्या मृत्यूप्रकरणी cpr प्रशासनानं डॉक्टरांवर एकतर्फी कारवाई केली. या कारवाईच्या निषेधार्थ डॉक्टरांनी अधिष्ठाता कार्यालयासमोर आंदोलन केलं. त्यावेळी संबंधित राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांवर पोलिसात गुन्हे दाखल करू असं आश्वासन अधिष्ठात्यांनी दिलं होतं, पण प्रत्यक्षात प्रशासनानं गुन्हे दाखल केले नाहीत. त्यामुळे CPRमधील डॉक्टर पुन्हा आंदोलनाच्या विचारात आहेत.
रक्त तपासणीसाठी CPRमध्ये गेलेल्या एका 72 वर्षीय वृद्धेचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला होता. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे त्या महिलेचा मृत्यू झाल्याचा दावा RPI Athawale गटाच्या कार्यकर्त्यांनी केला. त्यासाठी अधिष्ठाता कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. राजकीय कार्यकर्त्यांच्या दबावामुळे cpr प्रशासनानं 3 डॉक्टरांना सक्तीच्या रजेवर पाठवलं, तर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांना पदमुक्त करून त्यांची बदली बालरोग विभागात केली. अशा प्रकारे डॉक्टरांवर एकतर्फी कारवाई झाल्यामुळे CPRमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. काही ठराविक राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून CPRमधील डॉक्टरांना वारंवार त्रास दिला जातो. त्यामुळे डॉक्टरांना काम करणं अवघड झालंय. अशा परिस्थितीत डॉक्टरांना धीर देण्याऐवजी CPRमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी डॉक्टरांवर एकतर्फी कारवाई केली आहे. त्यामुळे गेल्या मंगळवारी डॉक्टर संघटनांनी अधिष्ठाता कार्यालयासमोर आंदोलन करून संपावर जाण्याचा इशारा दिला होता. त्यावेळी अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांनी संबंधित राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलं होतं. या घटनेला आठवडा लोटला तरी गुन्हा दाखल झालेला नाही. परिणामी पुन्हा एकदा CPRमधील डॉक्टर रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे. मुळात CPRला राजकीय पक्षांनी आपला अड्डा किंवा आंदोलनाची स्टंटबाजी करणारं ठिकाण बनवू नये अशी अपेक्षा आहे.